पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने कुदळवाडी परिसरातील अनधिकृत बांधकामे आणि पत्राशेड अतिक्रमणाची कारवाई करण्यात येत आहे. याच कारवाई दरम्यान एका गोडाऊनचे पत्रे स्वतःहून काढताना एका कामगाराचा मृत्यू झाला. अवधेश रामप्यारे प्रसाद असे मृत्यू झालेल्या बावन्न वर्षीय कामगाराचे नाव आहे. श्रीराम गोडाऊनवरील पत्रे हा कामगार काढत असताना गोडाऊनमध्ये प्रकाश येण्यासाठी लावलेल्या प्लास्टिकच्या पत्र्यावर पाय पडल्याने अवधेश यादव गोडाऊनमध्ये वीस ते पंचवीस फूट उंचीवरून कोसळल्याने त्याचा मृत्यू झाला. हा कामगार पोटाची खडगी भरण्यासाठी या परिसरात सहा वर्षापूर्वी आला होता. महानगरपालिकेने शववाहिका देऊन या कामगाराचे शव त्याच्या मूळ गावी उत्तर प्रदेशला पाठवले आहे.